update India T V, हर खबर सच्चाई की.
मद्यधुंद अवस्थेत असलेला मालवाहू बोलेरो पिकअप चालकाने दोन प्रवासी ऑटोला चिरडले, तीन जण जागीच ठार, नऊ जण गंभीर जखमी. कारंजा अग्निशामक दल प्रामुख्याने घटनास्थळी हजर. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्राप्त माहितीनुसार कारंजा पिंजर रोडवर कारंजा पोहा रस्त्यावरील ग्राम तुळजापूर जवळ बोलेरो मालवाहू पिकअप व प्रवासी ऑटो आणि अन्य मालवाहू एक ऑटो अशा दोन वाहनांचा जबर धडकी अपघात झालेला आहे. या धडकेमध्ये प्रवासी ऑटोमधील एक महिलेसह दोन जण जागीच ठार झाले आहेत. आठ जण गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. ही दुर्दैवी घटना एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. अपघाताची माहिती पायलट विधाता चव्हाण व तुळजापूर येथील येवतेकर यांनी तात्काळ श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन सर्व धर्म आपत्कालीन रुग्णवाहिकेचे दीपक सोनावणे, समृद्धी रुग्णवाहिकेचे अजय घोडेस्वार, विळे रुग्णवाहिकेचे अमोल गोडवे, जय गुरुदेव रुग्णवाहिकेचे बाळू राठोड, अविनाश भोयर, संत गाडगेबाबा रुग्णवाहिकेचे शुभम खोंड व एकशे आठ रुग्णवाहिकेचे पायलट प्रमुख ठाकरे हे प्रामुख्याने घटनास्थळी तात्काळ दाखल होऊन जखमी रुग्णांना त्यांनी तात्काळ कारंजा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. अपघात एवढा भीषण होता की ऑटोमध्ये काही जण अडकून पडले होते. ही परिस्थिती रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी तात्काळ घटनेची माहिती कारंजा तहसीलदार कुणाल झालटे साहेबांना दिली असता त्यांनी क्षणाचाही विलंब न करता समृद्ध येथील भोसले साहेबांशी फोनवर कॉन्टॅक्ट करून कटर असलेली व्हॅन तात्काळ घटनास्थळी बोलवली व अपघाताचे स्वरूप पाहता कारंजा नगर परिषद अग्निशामक दलाला सुद्धा घटनास्थळी बोलवले. या अपघातामध्ये शालिनी उत्तम लोखंडे वय वर्ष पस्तीस राहणार बेलमंडळ, निलेश रमेश वनारसे वय वर्ष पस्तीस राहणार पोहा, मारुती पिराजी शिंदे वय वर्ष सत्तर राहणार मोरळ जागीच ठार झाले. सर्वाधिक जखमी पोहा येथील रहिवासी आहेत. एम एच सदतीस टी सेहेचाळीस एक्केचाळीस क्रमांकाचे महिंद्रा पिकअप वाहन भरधाव वेगात पोहा येथून कारंजेच्या दिशेने येत होते. त्याचा चालक मद्यधुंद अवस्थेत असल्यामुळे त्या चालकाने विरुद्ध दिशेने येणाऱ्या प्रवासी ऑटोला समोरून जोराने धडक दिली. प्रवासी ऑटोच्या मागे दुसरा मालवाहू ऑटो असल्याने त्याला सुद्धा ही धडक बसली. उपरोक्त अपघातात तीन जण जागीच ठार झाले असून जखमींची नावे फौजिया परवीन नासिर खान वय वर्ष सत्तावीस राहणार पोहा, निर्मला मानकर वय वर्ष साठ राहणार पोहा, आसिफ खान कलीम खान वय वर्ष पस्तीस राहणार पोहा, अफिफा शदफ वय वर्ष तेरा राहणार पोहा, पेस पठाण कलीम खान वय वर्ष सत्तेचाळीस राहणार पोहा, विष्णू पाटील चोखेकर वय वर्ष सत्तर राहणार मोरळ, इम्रान पठाण वय वर्ष चाळीस राहणार अकोला, पंचफुलाबाई पचांगे व सत्तर राहणार पोहा, शाहिद माजिद खान वय वर्ष चौतीस राहणार पोहा. जखमींना कारंजा येथे उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले होते, पण वैद्यकीय डॉक्टर जाधव यांनी प्रथम उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे रवाना केले आहे. त्यावेळी मदतीसाठी वैद्यकीय अधिकारी महेश राठोड, ए पी I Pawar Saheb, Shyam Ghodeswar, Chhotu Uike, पत्रकार मोहम्मद मुन्नीवाले, कारंजा शहर पोलीस कर्मचारी व ग्रामीण कर्मचारी यांनी सुद्धा प्रामुख्याने त्यावेळी मदत केली आहे. या घटनेचा पुढील तपास कारंजा शहर पोलीस स्टेशन करीत आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.